हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, शल्वन शके एकोणीसशे शेहेचाळीस, प्रभावादी षष्टी संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. उत्तर रात्री तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. दुपारी तीन एक वाजून तीस मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. रात्री दहा वाजून तीन मिनिटांनंतर वरयान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपा सायंकाळी क्षमा करा सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे व्यतिपात योगे तैतील करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा, अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस, सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकता, विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. मित्रांनो, घरी शिवलिंग स्थापित करायचे असेल देवघरामध्ये तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावेत पंडिताच्या माध्यमातून आणि मगच काय तो निर्णय घ्यावा. मित्रांनो, मंदिरामध्ये काही प्रश्न येत नाही. म्हणजे देवकाळामध्ये दोन्ही ठिकाणी आपल्या देवकाळामध्ये ही प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मात्र दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्तींवर रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे, दररोज नित्यनियमाने. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळाला नाही नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळणार नाही, कारण तो मुहूर्तच मुळात मुहूर्त नसतो आणि होऊ शकते विधीमध्ये काही बाधा उत्पन्न होण्याची. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत.
पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे. सामान्य सेवा आपण नित्याप्रमाणे करायची आहे. अग्नि पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता केव्हाही. राहू काळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कामे बिघडण्याची शक्यता जास्त राहते, म्हणून आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु सध्या बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ जसा आपल्या कुंडलीला संबंधित गुरु आहे, गुरुग्रह आहे, त्याचप्रमाणे तो आपल्याला फल प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, पण ज्या घरामध्ये आहे त्या घरासंबंधित तो फल प्रदान करेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताचे सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.